आता मला यांच्यातली न आवडणारी गोष्ट म्हणजे अनाठाई या प्रेशर घेतात, लोड घेतात काही कारण नसताना. मला सांगा, पोळ्या जर 12 वाजता आपण खाणार आहे पोळ्या स्वयंपाक, तर पहाटे उठून करायची काय गरज आहे का? 2लाच उठातून स्वयंपाक करायचा, हे मला अजिबात आवडत नाही. काय दुसरी गोष्ट, एखादं काम मला ह्यांनी सांगितलं, ठीक आहे, मला सांगितलं, मला कळते, पण ते सारखं मागं फोन करायचं, काम केलं का, तिकडे गेला का, भेटला का, सारखी किरकिर किरकिर, मला हे अजिबात आवडत नाही. हा,
मलाही आवडत नाही. काय होतं, काम करतात पण कसं होतं, वेळ निघून गेली की वेळ निघून गेला त्याचा काही उपयोग होत नाही. त्यांच्या लक्षात येतं की वेळ निघून गेलेली आहे, हे काम खरं झालं पाहिजे होतं, म्हणून मला ते आवडत नाही. आणि बाहेर जाताना गाडीवर बसलं की ते हे होत नाही, किरकिर किरकिर करत असते, शांत असे गाडी चालवत नाही, कुणाला काही म्हण कुणाला काही नाही असं होतं. खरं सांगायचं तर ह्यांनी मला चांगल्या वाईट प्रसंगातून सांभाळून घेतलं, खरंच म्हणजे सौभाग्य आहे.
माझ्या आयुष्याला जर खरी कोणी दिशा दिली असेल आणि मी आज ज्या ठिकाणी उभा आहे किंवा जो उभा राहिलो, मला जी पाठीमागं ऊर्जा शक्ती मला मिळाली, ते माझं खरं सौभाग्य, हेच माझं सौभाग्य आहे.